एक ते दोन महिने टिकणारं कैरीच्या पन्ह्याचप्रिमीक्स कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. शरीराला गारवा देणारं तसेच पचनशक्ती सुधारण्यासाठी उपयुक्त असणारं हे प्रीमिक्स आहे. अगदी कमी वेळामध्ये तयार होतं. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या उन्हाळ्यामध्ये उपयुक्त तसेच हेल्दी आहे. तर हे प्रीमिक्स अगदी झटपट बनतं. तुम्ही कधीही बनवून ठेवू शकता आणि स्टोअरसुद्धा करू शकता. यासाठी हिरव्या कंच अशा कैऱ्या आपल्याला हव्या आहेत. मगजदार कैऱ्या इथे पाहिजे. कैऱ्या ह्या स्वच्छ धुवून घ्यायचा. कैऱ्या ह्या ताज्या हव्या आहेत. यामध्ये पिवळसरपणा आलेला नको किंवा दबलेली वगैरे कैरी अशी कुठलीही कैरी नको. तर कैरी ही स्वच्छ करून घेऊया. स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची. कैरी ही थोड्या वेळ पाण्यामध्ये सुद्धा ठेवली तरी चालेल, ती छान ताजी तवानी होईल. आता कुकरला ही कैरी आपल्याला लावून घ्यायची आहे. यावर थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि कुकर हा बंद करून घेऊया. गॅसवर कुकर हा पंधरा मिनटं तरी ठेवायचा आहे. कैरी ही आतून छान व्हायला हवी. त्या अगोदर आपल्याला काही जिन्नसही हवे आहेत. साखर, गूळ, जिरं पावडर, चाट मसाला अशा पद्धतीनं आपल्याला हवा आहे. कैरीला आपण काढून घेऊया. या पद्धतीने कैरी आपली झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या कैरीचं मगज आलेलं आहे. मगज हे सर्व काढून घ्यायचं आहे. कैरीला गर छान असेल तर मगज हे खूप छान निघतं. एका पॉटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच यामध्ये बाकी जिन्नस आपल्याला टाकायचे आहेत. तर हे एका बाजूला काढून घेऊन त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा काळं मीठ टाकायचं, साधं मीठ टाकायचं, जिरा पावडर, चाट मसाला आणि पुदिन्याचे पाने यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पुन्हा इथे आपल्याला साखर आणि गूळसुद्धा टाकायचा आहे. तुम्ही चवीनुसार या प्रमाणामध्ये बदल करू शकता. तुम्हाला आणखी गोड हवं असेल तर गुळाचे प्रमाण वाढवू शकता. इथे पुदिन्याचे पाने टाकून याप्रमाणे हे गरम असताना मेल्ट झालेलं आहे. यामध्ये ब्लेंडर आपण फिरवून घेऊया. तुम्ही मिक्सरच्या पॉटलासुद्धा हे फिरवू शकता. आता हे एकजीव झालेलं आहे. बघा किती छान नॅचरली हे एकजीव झालेलं आहे. खूप छान पद्धतीने हे एकजीव झालेलं आहे. आता याला अशा पद्धतीने आपण स्टोअर करू शकतो. त्या अगोदर मी तुम्हाला आता सरबत बनवून दाखवते. तर या प्रीमिक्सचे काही भाग आपल्याला या ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आहे. थोडं जास्तच चम्मचने टाकायचं, कारण की नवीन नवीन असल्यामुळे साखर आणि गूळ मुरायला वेळ लागतो. तर बर्फाचे तुकडे यामध्ये टाकायचे आणि थंडगार असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. तुम्ही याला कैरीचं पन्नसुद्धा म्हणू शकता. मधल्या वेळेमध्ये किंवा दुपारी जेवणानंतरही तुम्ही हे घेऊ शकता. चार वाजतासुद्धा हे खूप छान होतं, कारण की गरम होतं त्यावेळेस हे कैरीचं पन्हं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्ही चिया सीड्ससुद्धा टाकू शकता.
तर खूप छान लागतात. लिंबू आता मिळत नाहीत तर कैरी खूप प्रमाणात उपलब्ध असते, तेव्हा हे कैरीचं प्रीमिक्स तुम्ही घरी बनवून ठेवलं, फ्रीजला हवाबंद डब्यामध्ये करून ठेवलं, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून हे सर्वांना सर्व करू शकता. झटपट तयार होणारं हे कैरीचं सरबत आहे. आंबट गोड तसेच पुदिना टाकल्यामुळे खूप छान लागतं. खूप मस्तपैकी याचा सुगंधही येतो, कारण की यामध्ये पुदिन्याचं फ्लेवर असल्यामुळे शरीराला पाचक तसेच आपलं शरीराला थंडावा देण्यासाठी हे उपयुक्त ठरतं. कमी वेळामध्ये तयार होतो, याचा रंगही खूप छान येतो, ट्रान्सपरंट हे असं छान तयार होतं आणि चवीला तर खूप भन्नाटच होतं. तुम्हाला ही पन्ह्याची recipe कशी वाटली नक्की सांगा आणि एकदा नक्की बनवून बघा. बनवल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा की कैरीच्या पन्ह हे कसं झालेलं आहे. आता कैरी भरपूर उपलब्ध आहे, तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. चला तर recipe आवडल्यास धन्यवाद.